या उपायाने मला शंभर टक्के फरक पडलेला आहे आणि हेअर ग्रोथ तर पाहू शकता खूप सुंदर झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope की सर्वजण छान आनंदी असाल. तर आज आपण बनवणार आहे केसवाढीसाठी खूप उपयुक्त असं जेल. तर खूप सोपं आहे बनवायला, तर चला पाहूया. इथे मी मोठे दोन चम्मच जवस घेतले आहेत. एक पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये एक छोटा एक ग्लास पाणी घात घालत आहे आणि पाणी छान गरम झालं की त्यानंतर आपल्याला जवस घालायचं आहे. तर इथे पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर. तर इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे पुढे. तर इथे पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच, मोठे दोन चम्मच आपल्याला जवस घालायचं आहे. तर केसाची तुमची लेंथ किती आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी किंवा जवसाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे माझ्या केसाला एवढं जेल पुरेपूर आहे, कारण माझे केस मीडियम आहेत, खूप जास्त लॉंग नाही आणि खूप जास्त कमी नाही, मीडियम लेंथ आहे, त्याच्यामुळे मला एवढीशी जेल पुरेसं आहे. त्यामुळे इथे मी छोटा एक ग्लास घेतला आहे. त्यानंतर आपल्याला जेल असं छान उकळून घ्यायचं आहे. आपल्याला जवस जवसाचं पूर्ण अर्क आपल्याला जेलमध्ये उतरला पाहिजे आणि असं पूर्ण फेस यायला लागला की आपल्याला गॅस कमी करायचा आहे, कारण परत ते खाली जातं आणि असं ढवळत राहायचं आहे अधूनमधून. खूप छान ह्या जेलचं उपयुक्त आहे आपल्या केसासाठी. केसाची वाढ सुधारते. जवसाच्या बिया व्हिटॅमिन ईचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे केसाची वाढ सुधारण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला जेल असं सुन गरम गरमच गाळून घ्यायचं आहे चाळणीच्या साहाय्याने. तर थंड झालं की हे जेल खूप दा दाटसर आणि घट्ट होतं आणि चाळणीमधून खाली पडलं जात नाही, त्याच्यामुळे हे जेल आपल्याला गरम गरमच गाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे पाहू शकता, इथे एक ग्लास पाणी घेतलं होतं, तर एक ग्लासचं मी अर्धा ग्लास पाणी केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे जेल थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी थंड करायला ठेवणार आहे. पंखा चालू कर करू शकता किंवा तुम्ही एक भांड्यामध्ये दुसऱ्या पाणी ठेवून हा ग्लास त्याच्यामध्ये ठेवून थंड देखील करू शकता. आणि हे जेल आपल्याला थंड करूनच केसाला लावायचं आहे. तर ह्या जेलचे खूप सारे फायदे आहेत, तुम्ही यूट्यूबवरती वगैरे गुगलवरती पाहू शकता. केसांना मजबूत करते. विटॅमिन बीच्या स्रोतामुळे केस मजबूत होतात. केसांना रेशमी बनवते. जवसाच्या बियांच्या सेवनाने केस रेशमी आणि मुलायम होण्यास मदत होते. टाळूंना पोषण देतात. केसाची गुणवत्ता वाढते. अकाली केस पांढरे होण्यापासून बचाव होतात आणि जवसाचं सेवन केल्यामुळे आपलं वजन देखील नियंत्रणात राहते. असे बरेच खूप सारे फायदे आहेत जवसाचे. तुम्ही खा आहारात देखील खाऊ शकता म्हणजे हे.
जवस. त्यानंतर इथे मी पार्टिशन केलेलं आहे केसांचं आणि छान असं गुंता काढून घेत आहे, कारण आपला केस धुतले की नंतर गुंता होतो, त्यामुळे अगोदरच केसाचा छान गुंता काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते वाटीमध्ये जेल काढून घेतलं आहे, कारण लावायला सोपं पडेल. तर इथे पाहू शकता असं पार्टिशन करून घ्यायचं आणि छान आपल्याला केसांच्या मुळापासून सर्वकडं हे जेल लावून घ्यायचं आहे. थोडे थोडे करून पार्टिशन करू करून असे थो हलक्या हलक्या हाताने हे जेल आपल्याला सर्व केसांना लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर रेशमी, मुलायम, मऊ, दाट, लॉंग, लांब देखील केस होतात. तर हे जेल तुम्ही नक्की ट्राय करा. असे पण आपण मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट येतात महागडे, तर ते आपण ट्राय करतोच. आणि सिल्की केस हवे असतील तर तुम्ही हे एकदा जरूर ट्राय करा, खूप कारण खूप छान सिल्की केस होतात. आणि गेले एक वर्ष झालं मी हे जेल लावत आहे केसाला, खूप छान माझी हेअर ग्रोथ झालेली आहे. मला शंभर टक्के केसामध्ये फरक दिसून आलेला आहे. आणि तुम्हाला हे जेल तर लावायचंच आहे, त्याबरोबर तुम्हाला आहार देखील चांगला ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व केसांना छान मुळांपासून ते टोकापर्यंत हे जेल लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने केसाच्या. तर तुम्हाला आहारामध्ये देखील खूप साऱ्या हेल्दी आणि चांगल्या गोष्टी, पालेभाज्या, भरपूर फळभाज्या, कडधान्य असं बरंच काही खायचं आहे आणि पाणी देखील भरपूर प्यायचं आहे. आणि आहार तुमचा चांगला असेल तर तुम्ही दे तुमचे केस देखील चांगले निरोगी राहतात. आणि सर्वात प्रथम तुम्हाला स्वतःवरती प्रेम करायचं आहे, दुसऱ्याशी जज करायचं नाही, कारण आपण दुसऱ्याशी जज करायला लागलो की आपण स्ट्रेसफुल राहतो आणि मग आपले त्याचा परिणाम आपल्या केसांवरती देखील होतो. आपले केस खूप गळतात, मग हेअर ग्रोथ देखील चांगली होत नाही. त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त आनंदी राहायचं आहे. तर इथे पाहू शकता सर्व बाजूने माझ्या म्हणजे सर्व केसांना माझं जेल लावून झालेलं आहे, दोन्ही बाजूंना पाहू शकता पूर्ण असं जेल मी लावून घेतलेलं आहे. तर हे जेल आपल्याला अर्धा तास लावून असं ठेवायचं आहे. तर इथे मी लब्बर घालून घेत आहे आणि असं जेल अर्धा तास ठेवणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने धुवू शकता. खूप सुंदर सिल्की मऊ मुलायम केस होतात आपले. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आणि छान माझी हेअर ग्रोथ झालेली आहे. मी आत्ता मध्यंतरीच हेअर कट केलता तरी पण माझी हेअर ग्रोथ खूप सुंदर झालेली आहे. आणि आहारामध्ये तुम्हाला अशा बिया देखील खायच्या आहेत, यांनीसुद्धा हेअर ग्रोथ व्हायला खूप सारी मदत होते. तर इथे पाहू शकता जवसाच्या बिया आहेत, त्यानंतर भोपळ्याच्या बिया, सूर्यफूलच्या बिया आणि तीळ असे सर्व बिया भाजून एका जारमध्ये काचाच्या ठेवायच्या आहे आणि रोज एक चम्मच तुम्ही खाऊ शकता. आणि हेअर ग्रोथ तर खूप सुंदर होते, पण आपली स्किन हेल्थ देखील खूप सु सुंदर राहते. आणि हे बियाणे खाल्ल्याने आपलं वजन देखील नियंत्रणात राहतं. तर खूप खूप सारे असे उपयुक्त आहे उपयोग आहेत, तुम्ही पाहू शकता यूट्यूबवरती वगैरे कुठे पण. त्यानंतर मी इथे अंजीर देखील रोज एक खात आहे, त्यांनी पण खूप छान फरक पडलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान राहा, आनंदी राहा.